जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
आपण पाहणार आहोत महाराष्ट्रामधील कांद्याचे बाजारभाव 14 एप्रिल 2019चे. पाहूया. सुरुवातीला जुन्नर फाटा आवक आहे 10,636 क्विंटलची, जास्तीचे बाजारभाव 1000 रुपये. कराडचा हलवा कांदा आवक आहे 600 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 900 रुपये. पुणेचा लोकल कांदा आवक आहे 19,679 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 850 रुपये. पुणे पिंपरी लोकल कांदा आवक आहे 43 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 800 रुपये. पुणे मांजरी लोकल कांदा आवक आहे 36 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 900 रुपये. पुणे मोशी लोकल कांदा आवक आहे 182 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 600 रुपये. राहुरी उन्हाळी कांदा आवक आहे 14,843 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 900 रुपये. संगमनेर उन्हाळी कांदा आवक आहे 24,311 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 971 रुपये. पारनेर उन्हाळी कांदा आवक आहे 12,996 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 1000 रुपये. राहता उन्हाळी कांदा आवक आहे 6,425 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 900 रुपये. धन्यवाद मित्रांनो, दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच यूट्यूबवर जाऊन आपली बाजार समिती या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावांचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.